दरम्यान C S M T परिसरामध्ये शांतता राखावी असं आवाहन जरांगे पाटलांनी आंदोलकांना केलं आहे. तर आंदोलक नाही तर सरकार हुल्लडबाज हुल्लडबाजी करतायत अशी टीका जरांगे पाटलांनी सरकारवर केली आहे. जरांगे पाटलांच्या घोष उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. यावेळी बोलताना त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तर आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, नाही तर राज्यभरातील पाच कोटी मराठे मुंबईत येतील, मग मुंबईत उभं राहायलाही जागा शिल्लक राहणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिला.
आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणारे हे लक्षात ठेवा, पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत, त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा. ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला गाड्या लावायचं तर सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही, कारण ती येणाऱ्याची संख्या किमान साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे. पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमची आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हकीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय. बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखी मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर देवेंद्र फडणवीस आहे. त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोरं आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. आणखीन आम्ही तसं म्हणलो नाही, पण सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सी एस टी असो किंवा कुठलाही परिसर असो, सगळ्या मराठा पोरांनी आंदोलकांनी शांततेत राहावं. आपण आणखीन थोडे दिवस वाट बघू.
किती वेळ लावतोय मुख्यमंत्री द्यायला, किती मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायचं आहे, मराठ्याला का द्यायचं नाही, त्याला त्याला मराठ्याचा एवढा राग कशामुळे आहे? आपण आणखीन थोडे दिवस वाट बघू. किती वेळ लावतोय मुख्यमंत्री द्यायला, किती मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायचं आहे, मराठ्याला का द्यायचं नाही, त्याला त्याला मराठ्याचा एवढा राग कशामुळे आहे? थोडे दिवस थांबा, वाट बघा. सगळ्यांना विनंती माझी, सगळे शांत राहा. चार पाच हजार लोक म्हणतात, दोन एक हजार लोक घेऊन इथे येत आम्ही. मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं सरकारला, मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची. मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिकाकर्ता, सरकार बेकायदा आहे म्हणून. मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी. याचिकाकर्ता का म्हणत नाही? बोगस सरकार आहे, बोगस मुख्यमंत्री आहे. चार महिने झालं सांगितलेलं फोन करून, तरी पण याने मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही? आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्षे सरकारला दिला आहे. त्यामुळं मी देवेंद्र फडणवीसनी मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पुऱ्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही.
जाणीव झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा निर्धार वारंवार जरांगे पाटील बोलून दाखवत आहेत. दरम्यान ही थेट दृश्य आपण बघू शकतो आझाद मैदानातली. या ठिकाणी आनंदराज आंबेडकर हे आलेले आहेत आणि ते जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी इथं उपस्थित असल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे C S M T परिसरातली दृश्य, या ठिकाणी आंदोलक हे घोषणाबाजी करताना दिसत आहेत आणि रुमाल फडकवताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. तर काही आंदोलक हे एका ट्रकवर चढलेले आहेत. मोठ्या संख्येनं आंदोलक एका ठिकाणी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडची दृश्य आहेत आझाद मैदानातली, ज्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे जरांगे पाटलांचं आणि या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. तर सर्वांना शांत राहा शेवटची विनंती असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे खरं, मात्र तरी सुद्धा दुसरीकडे आंदोलक हे त्यांच्या सूचना पाळ पाळणार का हा सवाल उपस्थित होतोय... तर एकीकडे ही आझाद मैदानातली दृश्य आपण बघू शकतोय. आनंदराज आंबेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत, ते जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आनंदराज आंबेडकर यावेळी नेमकं काय बोलणार याकडे लक्ष असेलच, काय भूमिका मांडणार याकडे लक्ष असेलच. मात्र दुसरीकडची ही दृश्य आपल्याकडे येत आहेत ती म्हणजे C S M T परिसरातली, ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं राज्यभरातून आलेले मराठा आंदोलक जमलेले आहेत आणि ते इथं घोषणाबाजी करताना दिसत आहेत, रुमाल उडवताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. तर ते थिरकतायत का एखाद्या गाण्यावर हाही सवाल आहे.
शंभर जेसीबी ओबीसीच्या बांधवांनी लावून बांधवांनी लावून.